दरोडा टाकुन लुटणारी टोळी एक तासात जेरबंद करून त्यांच्याकडून ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोउनि सुजाता भोपळे व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा दरोडाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने व पोउनि सुजाता भोपळे मॅडम यांना सदर गुन्ह्यातील आरोपी हे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली आरोपी बसले असल्याचे गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मीरा हाऊसिंग सोसायटी येथील पडक्या अपार्टमेंटच्या खाली सापळा लावून गेले असता सदरचे आरोपी हे पोलिसांची चाहूल लागताच ते सर्वजण घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे अनुक्रमे एक आदित्य रमेश भारती, वय वर्ष वीस, राहणार तिवारी गल्ली, खणभाग, सांगली. रोहित रमेश देशपांडे, वय वर्ष चोवीस, राहणार विठ्ठल कॉलनी, शामरावनगर, सांगली. इरफान जहागीर मुल्ला, वय वर्ष एकवीस, राहणार जनता बँक जनता बँक कॉलनी, शामरावनगर, सांगली. आर्यन चंद्रकांत नाईक, वय वर्ष एकोणीस, राहणार पाटणे गल्ली, खणभाग, सांगली. योगेश धनंजय शिंदे, वय वर्ष एकवीस, राहणार लालगे लालगे गल्ली, खणभाग, सांगली व बालक असे सांगितले. त्यांच्याकडून गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचे कबूल केले. त्यावेळी त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल असा एकूण ब्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे. तरी तरी सदरची कामगिरी ही विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सपोनी चेतन माने, पोउनि सुजाता भोपळे, पोहक संदीप साळुंके, अमर मोहिते, बिरोबा नरळे, सपोफी सपोफी चव्हाण, पोहक गायकवाड, चालक जावेद अत्तार, पोका मोहम्मद मुलाणी, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, गणेश बामणे, योगेश पाटील व चालक दत्ता कांबळे यांनी पार पाडली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करीत आहेत.